काय फरक आहे दोन्हीमध्ये?
काँग्रेसचं सरकारमध्ये थोडासा असा फरक होता का तिथे भ्रष्टाचार जास्त होता.
काय पाहिजे का आढळराव पाटलांना?
काय नाही, तसं आढळराव पाटील करत मग त्यांनी मागच्या याच्यात कशी कामं आमच्या केली, आमच्याकडे यायचा वर्षातून काय आणि गरका मारायचा.
दिल अमोल कोल्हे का आढळरावांना?
अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हे. कितीपर्यंत असेल अंदाज?
2-3 लाखांमध्ये फरक पडणार.
सांगा सांगा ना, तुम्हीच सांगा बाबा, सर्वसामान्यांनी कसं जगायचं?
सध्या तर अमोल कोल्हे जास्त लोक पसंती येतात.
का बरं अमोल कोल्हे?
कारण का त्यांनी सध्या लोकसभेत तर मांडले शेतकऱ्याविषयी का
असं निम्मा निम सांगता येईल बा, निम्मा निम.
म्हणजे अर्धा अर्धा.
निवडून आल्यापासून तर काय आले नाही.
आले नाही, परत निवडणुकीला उभे राहिले ते आता.
हा, काय माहिती.
आढळराव विरुद्ध कोल्हे.
बेनके कोण म्हणतो का?
अतुल बेनके विरोधात आहे.
बरं जाऊ द्या, गेले तरी चालन, पण तरी आम्ही अमोल कोल्हेलाच निवडून जाणार.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेतोय आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील ओतूर येथे आहोत. जुन्नर तालुक्यातील ओतूर गावामध्ये आपण आहोत. ओतूर येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की ते सरकारवर खुश आहेत का, त्यांचे लोकप्रतिनिधी कोण आहेत, लोकप्रतिनिधींची कामं कशी आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीत खासदार म्हणून ते कोणाला पसंती देणार, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील. आदी बाबींवर आपण चर्चा करूया. अमोल कोल्हे यांचा हा जुन्नर तालुका आहे आणि या जुन्नर तालुक्यातील ओतूरमधील ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहे. बाबा, कुठले आहे तुम्ही?
मी इथलाच आहे, ओतूरचा आहे.
ओतूरचा आहे. काय सरकारवर खुश आहे का?
सरकारवर खुश आहे. काम सध्या कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्यांच्या बाबतीत मोदींनी जरा लक्ष दिलं तर त्यांचं आंतरराष्ट्रीय काम चांगलं आहे, देशासाठी चांगलं आहे. फक्त आता राज्य सरकारचं वगैरे काय आहे आता ते आता सध्या काय चालू आहे.
राज्य सरकार नाराजी, दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, त्याचा काय फटका बसेल का सरकारला या निवडणुकीत?
बहुतेक बसेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत बसेलच. पण मोदीचं म्हणजे कसं आंतरराष्ट्रीय काम चांगलं होतं, बाहेरच्या देशांशी संबंध किंवा काय चांगलं होतं, पण त्यांनी शेतकऱ्यांवर काहीच लक्ष देत नाही. म्हणजे कसं आहे, शेतकऱ्या जो माल तयार करायला जो खर्च येतो त्याच्यामधून नाही इतकं मिळत नाही काही.
काँग्रेसचं सरकार आणि मोदी सरकार काय फरक आहे दोन्हीमध्ये?
काँग्रेसचं सरकारमध्ये थोडासा असा फरक होता का तिथे भ्रष्टाचार जास्त होता, की हा थोडा कडक असल्यामुळे भ्रष्टाचार कमी आहे, पण शेतकऱ्यांवर लक्ष नाही आहे.
म्हणजे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच बरोबर घेतले ना मोदींनी आता.
ते असतंय काय माहितीये का, त्यांना काही करून ही निवडणूक लढवायची.
काँग्रेसचे नेते घेतले, राष्ट्रवादीचे नेते बरोबर घेतले.
हा, घेतले, पण ते नंतर त्यांना काय करतील, दाबून टाकतील.
काँग्रेसचाच भ्रष्टाचार स्वीकारलाय का भाजपने?
स्वीकारला असं म्हणता येत नाही, पण त्यांनी सध्या गरज म्हणून घेतले. गरज
म्हणजे कसली गरज?
जास्तीत जास्त निवडून आले पाहिजे सत्तेसाठी.
सत्तेसाठी काय पण, सत्तेसाठी काय पण.
सत्तेसाठी तर करतातच.
आता अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील कोणच्या बरोबर जाईल हा भाग?
राजकारण म्हणलं मला वाटतं कोल्हे बरोबर जावं असं वाटतंय. एक चित्र दिसतंय बुवा.
का बरं कोल्हे?
आम्ही मुंबईला असायचा, त्यामुळे मला ग्रामीणची इतकी माहिती नाही, पण असं
पण आता चर्चा कोणाची?
आता ते चर्चा तर सारखीच आहे, पण अमोल कोल्हे मारेल बाजू असं वाटतंय.
अमोल कोल्हे बाजू मारे.
हा?
अजून काही शेतकऱ्यांशी बोलू आपण. बाबा कुठले?
सांगनोरचे.
खासदार कोण आहे तुमचे?
हे आपले अमोल कोल्हे.
कसा आहे कारभार खासदारांचा?
काय नाही बाबा, निवडून आल्या पण अजून आमच्या त्यांनी पाहिलंय नाही आमच्या भागामध्ये.
पाहिले नाही.
पाहिलंय नाही.
आमदार कोण आहे?
आमदार आपले हे बेनके.
बेनकेंचं काम कसं आहे?
ते त्याच मापते.
त्याच मापात आहे.
हा, त्याच मापले.
मग आता मतदान कोणाला करायला पाहिजे? अमोल कोल्हेंना करायला पाहिजे का आढळराव पाटलांना?
काय नाही तसं आढळराव पाटील करत मग त्यांनी मागच्या याच्यात कशी कामं आमच्या केली, आमच्याकडे यायचा वर्षातून काय आणि गरका मारायचा. पण अमोल कोल्हे 5 वर्ष आमच्याकडे डोकं नाही पाहिलं नाही अजून. आणि आता त्या वर्षी तर म्हणलं खड्डा चुकवला कांदा चुकवता तर चुकाव खड्डा रस्त्याचा.
लोक नाराजी व्यक्त करतायत.
हा, नाराज आहे त्याच्यावर.
मग कोल्हे का आढळराव?
आढळराव, आढळराव.
बाबा हे म्हणतात आढळराव. काय वाटतं तुम्हाला, कोल्हे का आढळराव?
काय नाही, काय काय नाही वाटत.
तुम्हाला काय वाटतंय? खुश आहे का तुम्ही सरकारवर?
हा.
बाजार आहे का शेतीमालाला?
हा, आहे, भरपूर बाजार आहे.
हा?
नाही, काय नाही करू.
हो, मला एक म्हणायचं, एक मत आहे माझं. हे पहा, सध्या राजकारणामध्ये जे राजकारणी लोक आहेत ना, त्याच्यामध्ये कुठेतरी एखादा चांगला माणूस आहे, पण ते सामाजिक बांधिलकी किंवा समाजाचं कल्याण करण्यासाठी राजकारणात नाहीये. खूप पैसा कमावता येतो राजकारणात, म्हणून ते राजकारणात आहे. त्यामुळं काय आहे, ते इकडचे तिकडे.
पैसे कमवायचं माध्यम माध्यम का राजकारण?
हो, खूप खूप खूप. म्हणून काय आहे, घराणेशाही चालली, सर्वसामान्य माणसाला राजकारणामध्ये एंट्रीच नाही. ठराविकच लोक आहे.
अजून काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करू. गाव कुठलं आहे तुमचं?
ओतूर.
ओतूर. सरकारच्या योजना, सरकारचं काम कसं आहे सर्वसामान्यांसाठी?
व्यवस्थित नाही.
व्यवस्थित नाही का बरं?
काय आहे सुविधा दिल्या गरिबांसाठी?
काहीच नाही.
काय मिळालं इथं? गरिबांपर्यंत येतच नाहीत ते.
कुठं जाते?
हे सगळे 2 नंबर.
2 नंबर. कोण करतोय?
हा, 2 सरकारचीच लोक करतात, कोण करणार?
सरकारचे. आता निवडणुकीचा पडला रंगलाय.
हा, राष्ट्रवादी, शरद पवार, बाकी नाही इकडे कोणी जाण.
शरद पवार कोण आहे उमेदवार त्यांचे?
ये ना आपले स्वराज्य मालिकेचे डॉक्टर अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे आणि त्यांच्या विरोधात आढळराव पाटील आहे.
आढळराव पाटील कुठे राहणार? त्यांच्या पुढे टिकाव धरणार का? नाही धरू शकत.
का बरं?
नाही का, काम पाहिजे ना तसं.
आणि इथले बाबा म्हटले आढळराव पाटलांचं काम चांगलं आहे कोल्हेंपेक्षा.
ते का म्हटले, त्यांच्या भागात ते फिरकले नसतील म्हणून म्हटले.
पण खासदारने फिरायला पाहिजे ना.
पण सगळ्या ठिकाणी थोडेच फिरणार ते. आता तुमचा पंतप्रधान कुठं फिरतोय, कुठं फिरतोय मला सांगा. परदेशात दौरे. अरे इथे भारतात काय चाललंय ते दिलं सोडून आणि परदेशातले दौरे पाहून राहिले. काय उपयोग काय?
जुन्नर तालुका कोणाला लेट दिला, अमोल कोल्हे का आढळरावांना?
अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हे. कितीपर्यंत असेल अंदाज?
2-3 लाखांमध्ये फरक पडणार.
एवढा फरक पडेल. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अमोल कोल्हेंना पसंती देत आहेत ते. गाव कोणते?
पुणे जिल्हा, जुन्नर तालुका, ओझर गणपतीचा.
ओझर गणपतीचं. काय सर्वसामान्यांसाठी सरकार कसं आहे?
तसं पाहायला गेलं तर आम्हाला त्रासदायकच आहे सध्याच्या महागाईमुळे.
का बरं? मागे वाढले.
महागाई सर्वसामान्य मनुष्य त्रस्त आहे एकदम. बाकीचं काही नाही, जे येतं ते आपल्या स्वतःसाठी, तर जनतेचं काही कोणाला पडलेलंच नाहीये.
मग आता आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे हे दोन उमेदवार आहेत, तर सर्वसामान्य कोणाला पसंती देतील?
नाही, जो समाज पक्षाशी एकनिष्ठ आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत.
कोण एकनिष्ठ?
आता तुम्ही समजून जायचं कोण आहे ते. सत्तेसाठी इकडे तिकडे जाण्यापेक्षा पक्षाशी जो एकनिष्ठ आहे त्याला आम्ही मतदान करतो.
आढळराव पाटलांवर का बरं नाराजी?
नाही, नाराज आम्ही कोणावरच नाही, पक्षाशी एकनिष्ठ, पक्षाशी एकनिष्ठ याच्याशी आम्ही सहमत आहोत. नाराज पाटलाशी नाराज आम्ही नाराज नाही आहे किंवा कोल्ह्यांशी पण नाराज कोणाशी नाही. आम्ही सर्वसामान्य मनुष्य, आम्ही काय बघतो आम्हाला स्वस्त काय मिळेल ते.
तुमचं गाव कोणतं मावशी?
कांदळी वडगाव.
काय माल काय घेऊन आले तुम्ही?
मेथी आणि शापू.
बाजार आहे का?
हो, चांगले बाजार आहेत.
चांगले बाजार आहे. सरकार कसं आहे शेतकऱ्यांसाठी?
नाही, शेतकऱ्यांचं सरकार नाही. आताच सरकार शेतकऱ्यांसाठी नाहीये.
का बरं नाही?
नाहीये, सगळी महागाई वाढून ठेवली. सर्वसामान्यांना जगायचं कसं काय? सांगा सांगा ना तुम्ही, तुम्हीच सांगा बाबा, सर्वसामान्यांनी कसं जगायचं?
मग आता निवडणूक लागली, मतं मागायला येतील.
हा,
सरकारच्या बाजूने आढळराव आहे, सरकारच्या विरोधात अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे जो पक्षाशी एकनिष्ठ आहे तोच स्पष्ट स्पष्ट मत.
पण काम आढळराव पाटलांनी पण केलेत.
का केली असतील ना, पण त्यांनी असं हे करायला नाही पाहिजे ना, धरसोड नाही करायला पाहिजे. नाही तिकीट भेटलं तरी पक्षाची एकनिष्ठ राहावा, बरोबर आहे की नाही? आम्ही कोणाशी आमचं कोणाशी वैर नाही, वैर नाही. तुम्ही फक्त खुर्चीसाठी येत आहे, तुम्ही स्वतःसाठी येत आहे, जनतेसाठी कोणीच काही नाही करत. खरंच सांगते, सामान्य जनता खूप त्रासदायक झाली. सामान्य जनतेला जगायचं म्हणजे कसं याचा मोठा प्रश्न पडलाय. पोरांना, चांगल्या चांगल्या शिकलेल्या पोरांना नोकऱ्या नाही. हा, काय करायचं त्यांनी, तुम्हीच सांगा ना. अशा एवढा नाही मंत्री, मोठमोठ्या खासदारांनी त्या विचार केला पाहिजे ना. हा,
अमोल कोल्हेंनाच का निवडून दिलं पाहिजे?
एकनिष्ठ आहे, चांगला माणूस आहे.
करणार आहे, काम करणारा माणूस आहे.
महिलांची पसंती अमोल कोल्हेलाच राहील.
हो हो, 100%, 100%.
काय मालिकेचा इफेक्ट?
नाही नाही नाही, मालिकेचा इफेक्ट नाहीये, पण अमोल कोल्हेलाच राहणार. मालिकेचा विषय नाहीये इथं, पण अमोल कोल्हेलाच राहणार.
आपण ओतूरमध्ये आहोत, प्रतिक्रिया घेतोय. शेतकरी अमोल कोल्हेंना पसंती देत आहेत, काही शेतकरी आढळराव पाटलांची बाजू घेत आहेत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, मतं घ्यायचा प्रयत्न करू. कुठले?
इथलाच ओतूरचा.
काय व्यवसाय?
शेतकरी.
खुश आहे का सरकारवर शेतकरी?
नाही, खुश नाही.
का बरं?
कारण का हे सरकार फक्त उद्योग करणाऱ्या लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी नाही. शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला त्यांनी बाजार दिलेला नाही. म्हणजे टामटाला घ्या, कांद्याला घ्या, कशालाच नाही बाजार.
तुमचे आमदार अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे ही जी तिन्ही माणसं आहेत ती सरकार बरोबर आहेत आता. मग त्याचा फटका त्यांना काही शेतकऱ्यांचा देणं घेणं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
त्यांना काही देणं घेणं नाही, कारण का आजचे जे नेते आहे ना, ते जिकडं म्हणजे काय म्हणतात ना, पैसे भेटतात तिकडे पळतात. त्यांना आम जनतेचं काही घेणं नाहीये. का सर्वसामान्य माणसांसाठी काय केलं पाहिजे त्यांना काही घेणं नाही. त्याच्यामुळे ते तिकडे पळतात, जिकडे भेटतात तिकडे पळतात.
तर राजकारण सुरू आहे. आढळराव पाटील शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेत. ज्या आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीवर टीका केली, आता ते त्याच राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि आढळरावांच्या बाजूने अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे तिघे प्रचार करतायत. त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे, अमोल कोल्हेंच्या बाजूने सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे हे प्रचार करतायत. तर सर्वसामान्य मग आता कोणाला पसंत देईल? आढळराव पाटलांना देईल का अमोल कोल्हेंना देईल?
सध्या तर अमोल कोल्हे जास्त लोक पसंती येतात.
का बरं अमोल कोल्हे?
कारण का त्यांनी सध्या लोकसभेत तर मांडले शेतकऱ्याविषयी, का शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजे या
म्हणजे अमोल कोल्हेंकडून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
हा, अपेक्षा आहे.
अमोल कोल्हेंबाबत शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कुठलं?
सांगनोरे. सांगनोरे.
तालुका?
जुन्नर.
आमदार कोण आहे?
अतुल शेठ बेनके.
खासदार?
खासदार अमोल कोल्हे.
आमदारांचं काम कसं आहे?
चांगले.
खासदारांचं?
चांगले.
मग आता अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव अशी लढत होती. तुमच्या भागातील लोक कोणासोबत जातील?
अमोल कोल्हे बरोबर.
का बरं?
माणूस चांगला आहे, कार्यकर्ता आहे.
चांगलं आहे. आढळराव चांगले नाही का?
नाही, तसं नाही आपण म्हणायचं काही.
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे सोबत जाईल. कुठलं गाव कुठलं?
उदापूर.
कुणाची हवा आहे, कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
का बरं?
चांगले आहे कोल्हे.
पण आढळरावांनी पण कामं केलेली आहेत ना?
कामं केलीत, पण कोल्हे साहेब हे नाही केलं, शरद पवार सोबतच राहिले. कोल्हे तर आढळराव बदली राहिले ना.
पक्ष बदलले आढळरावांनी, त्याचा फटका बसेल त्यांना.
पक्ष बदलले, जास्त फटका बसेल.
उदापूर परिसरात कोल्हेंना लीड राहील का आढळरावांना राहील?
कोल्ह्यांना राहील.
कोल्हेंना राहील.
80% राहील.
80%. हो, कोल्हेंना लीड राहील उदापूर परिसरात असं बोललं जात आहे.
काय नाही, मुलाखती घेतोय आम्ही. खुश आहे का तुम्ही सरकारवर?
काय काय?
सरकार आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार याची धोरणं कशी आहेत शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी समाधानकारक आहेत का?
हो, मोदी सरकारचे आहे समाधानकारक.
समाधानकारक आहेत. मग आता परत मोदी सरकारला निवडून द्यायला पाहिजे का?
हो, मोदी सरकारचं.
आता मोदी सरकारचे उमेदवार कोण आहे? तर मोदींच्या बाजूचे महायुतीचे उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
उमेदवार ना आढळराव पाटील.
आढळराव पाटील आणि त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून. मग हा परिसर जो आहे ओतूर परिसर, आढळराव बरोबर जाईल का कोल्हेंबरोबर जाईल?
असं निम्मा निम सांगता येईल बा, निम्मा निम.
म्हणजे अर्धा अर्धा, 50-50%.
हो. हो.
तुमच्या मते काय, कोल्हे का आढळराव?
नाही, आढळराव तेच.
आढळराव. अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू आपण. बाबा कुठले, गाव कोणतं?
पिंपरी पेंढार.
आमदार कोण आहे?
अतुल शेठ बेनके.
खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
आमदाराचं काम कसं आहे?
बरं आहे.
खासदारांचं?
खासदार ते बरं आहे.
आता लोकसभेची निवडणूक लागली, आढळराव राष्ट्रवादीकडून आहे घड्याळाकडून, त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून, तुतारी चिन्ह आहे त्यांचं. मग तुतारी का घड्याळ?
तुतारी.
का बरं?
कारण आम्ही पहिल्यापासून शरद पवारांना मानणार आहे.
पण आता शरद पवारांना बऱ्याच जणांनी सोडले, अजित पवारांनी, दिलीप वळसे पाटलांनी.
ज्याची त्याची इच्छा.
शेतकरी नाही सोडणार का?
नाही नाही.
त्याचा फायदा अमोल कोल्हेंना होईल का?
जरूर होणार.
पेंढार, पिंपरी पेंढार परिसर कोणासोबत जाईल?
अमोल कोल्हे.
आढळरावांना जाईल ना काही भाग?
नाही, कमी, लई कमी.
कमी. शरद सोनवणेंनी सांगितलं हो, माझ्या आमदारांनी.
तरी काय नाही, ते पिंपरी मध्ये त्याचं काही हे नाही.
नाही ना?
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. गाव कोणतं?
इथे ओतूरचीच आहेत.
आमदार कोण आहे?
आमदार बेनके.
खासदार?
खासदार कोल्हे.
कोल्हे आता परत निवडणुकीला उभे राहिलेत, त्यांच्या विरोधात आढळराव पाटील पक्ष बदलून आलेत, आता घड्याळाकडून आहेत, कोल्हे तुतारीकडून आहे.
आले.
कोणासोबत जातील, आढळराव का कोल्हेंबरोबर जातील लोक?
कोल्हे बरोबर जाते.
का बरं?
काय जरा काम आहे, बरा माणूस आहे. बदलीत नाही.
आढळरावांचं पण काम चांगलं आहे ना?
बदलीत नाही ना, आता आढळराव बदलीत राहतो ना, गेला की सेनेक गेला, याच्याकडे गेला, त्याच्याकडं.
आता पहिले राष्ट्रवादीतच होते ते, आता परत राष्ट्रवादीत आले.
परत राष्ट्रवादी झाले म्हणजे असं.
आता नाही ना बदलायचे?
नाही बदलतील, काय भरोसा नाही त्यांचा.
हा?
वयस्कर झाले दादा, थांबलं पाहिजे ना.
आढळरावांनी थांबलं पाहिजे.
हा.
कोल्हे का बरं?
खाली चांगला माणूस आहे तो.
चांगला म्हणजे का चांगला का?
काय काम करतो लोकांचं, गरीब दुबळ्यात बोलतो, हे करतो, ते करतो.
अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, त्यांच्या बरोबर गेलं पाहिजे असं यांचं मत आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
खासदार कोण आहे?
हा.
खासदार कोण आहे? खासदार आमदार?
कोल्हे, कोल्हे. आमदार बेनके.
आमदारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
खासदारांचं?
आता चांगलं काम आहे.
निवडणुकीला परत अमोल कोल्हे उभे राहिले, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील.
अमोल कोल्हे येणार.
हा?
अमोल कोल्हे.
का बरं?
काम चांगलं आहे.
जुन्नर तालुक्यातले म्हणून का?
हा.
जुन्नर तालुक्यातले म्हणून त्यांना मताधिक्य राहील का?
मग काय.
आणि आढळराव पाटलांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, त्यांचंही काम चांगलं आहे, त्यांना काय.
मग कोल्हेंनाच का पसंती?
कोल्हे, कोल्हे.
कोल्हे. अजून काही नागरिकांशी बोलू आपण. सरकारच्या धोरणांवर खुश आहात का तुम्ही?
हा.
सरकार जे आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वसामान्यांसाठी चांगलं आहे का?
हा, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? खासदार कोण आहेत आपले?
अमोल कोल्हे.
कसं का काम आहे त्यांचं?
हा.
काम कसं आहे?
काम आता निवडून आल्यापासून तर काय आले नाही.
आले नाही, परत निवडणुकीला उभे राहिले ते आता.
हा, काय माहिती.
आढळराव विरुद्ध कोल्हे, कशी होईल लढत?
तेच आहेत.
कोल्हेंना पसंती राहील का आढळरावांना?
कोल्हे.
कोल्हेच. नाही आले तरी कोल्हे.
कोल्हे.
अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू आपण. सरकारच्या धोरणांवर समाधानी आहात का तुम्ही? सरकारच्या धोरणावर, सरकारवर खुश आहात का?
सरकार वर चांगलं आहे, पण खालचे धड नाही. त्यामुळे आमच्याकडं आम्ही याला अमोल कोल्हेलाच हे करणार.
कोण नाही धड? आढळराव का नको?
नको. गद्दारी करणाऱ्या माणसांना निवडून देणार नाहीत आम्ही. कुठल्याही पक्षातल्या माणसाने पक्ष बदलला का तो संपला. आमच्या तालुक्यात तरी.
ते म्हणतात पक्ष बदलणाऱ्या माणसाला निवडून देणार नाही, यांचं मत आहे. तुमचं काय मत?
आचारसंहिता आहे आम्हाला, आचारसंहिता आहे आम्हाला.
आचारसंहिता. कोल्हेंना मताधिक्य राहील का टप होईल?
कोल्ह्यांना, कोल्ह्यांना.
50-50% नाही होणार या भागात.
नाही, आमच्या तालुक्यातून बहुतेक जास्त कोल्हेच चालणार, जुन्नर तालुक्यात.
पण अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे हे सगळे त्यांच्या विरोधात काम करतायत.
हे आमच्याकडं नाही, कोण म्हणतो अतुल?
अहो बोला. हा, मग शेतकऱ्यांचीच घ्यायची. शेतकरी खुश आहे का? तुमचा व्यवसाय काय? व्यवसाय काय तुमचा? मावशी, व्यवसाय काय तुमचा?
आमचं काय नाही बाबा, हे शेतीच काम फक्त.
परवडते का शेतीत?
नाही ना परवडत आता काही. आता किती विमा टाकले आणि भाज्या नुसत्या उन्हाने मरत्यात, त्याच्यामुळे भाज्या पिकती नाही बाबा.
शेतात काय?
शेतात काय नाही, हेच भाजीपाला.
भाजीपाला आहे. खर्च वाढलाय का?
खर्च वाढतोच ना मग आता. बी भरणं अशी मागाची आणायची आणि अशी भाजी पाला मरल्यावर कसं काय व्हायचं ना.
आता निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हा, आहे ना चालू.
सरकारच्या बाजूने अमोल कोल्हे, सरकारच्या विरोधात आढळराव पाटील आहे, तर शेतकरी कोणाला पसंती देतील?
आता ते त्यांनाच माहिती ना, आपल्याला कसं काय सांगता येईल.
पण मतदान करायला जाता ना तुम्ही?
हा, मतदान द्या.
मग अमोल कोल्हेंची चर्चा आहे का आढळरावांची?
हा, आता कोणच्या आडवरावची का काय असं आहे ना.
विचारायचं नसतं.
काय म्हणता बाबा?
तेवढं उघड नाही विचारायचं.
मग शरद पवारांबरोबर जायला पाहिजे का अजित पवारांबरोबर?
कोणाबरोबर आहे, फक्त मतदान करणं हे काय कर्तव्य आहे.
हा, पण चांगल्या माणसाला करायचं, मग ते कसं ठरवायचं चांगला माणूस का कोण आहे?
आम्हाला आयुष्यभर आतापर्यंत आम्ही अमोल कोल्हे बरोबर होतो आणि म्हणजे शरद पवार आमचं
जिंदगीचा, अख्ख्या जिंदगीचा आतापर्यंत शरद पवारच आहे आम्हाला.
शरद पवारांना अतुल बेनकेंनी सोडलंय, माहिती आहे का तुम्हाला?
कल्पना नाही सगळी.
हा?
अतुलनी सोडू द्या.
मग
अतुल सोडू द्या, अतुल नाही बघायचे आम्हाला, वरचं बघायचे, खांद्या लोंबकाळायचे नाही, खोड बघायचे.
मग अमोल कोल्हेला फायदा होईल का शरद पवारांचा?
व्हायला पाहिजे, आमच्या दृष्टीनं व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलू. शरद पवारांचा फायदा अमोल कोल्हेंना होईल असं म्हटलं जातं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. गाव कुठलं आहे तुमचं बाबा? गाव कुठलं आहे? आपण ओतूरमध्ये होतो. अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बहुतेक नागरिकांनी अमोल कोल्हेंना पसंती दिली, तर काही नागरिकांनी आढळराव पाटील यांची पाठराखण केलेली आहे. अमोल कोल्हे यांचा तालुका असल्यामुळे येथे अमोल कोल्हेंना जास्त पसंती आहे का, की खरोखर आढळराव पाटील यांच्यावर नाराजी आहे, हे आपल्याला निवडणुकीच्या निकालामधूनच दिसेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, ओतूर, जुन्नर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.